जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना PR कार्डसाठी मी विधानसभेत बोललो आणि बैठका लावल्या. आमदार अर्जुन खोतकर. सिद्धेश्वर नगर इथं आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन. आज दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील अंबड रोडवर सिद्धेश्वर नगर इथं आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, नगरसेवक गणेश राऊत, नगरसेवक राहुल हिवराळे, नगरसेवक किशोर पांगरकर, मेघराज भैया चौधरी आदींची उपस्थिती होती. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांसाठी PR कार्डसाठी मी विधानसभेत बोललो आणि बैठका लावल्या. आमदार अर्जुन खोतकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं आयोजक नगरसेवक राहुल हिवराळे, स्वप्नील हिवराळे यांनी केले होते. पुढे बोलताना नगरसेवक राहुल हिवराळे, जो नगरसेवक शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले देतील त्यांना आपण निवडून द्यावं, असं आवाहन हिवराळे यांनी केलं आहे. शिवसेनेचे मेघराज भैया चौधरी यांनी बोलताना सांगितलंय की जालन्याचा विकास हा फक्त आमदार अर्जुनराव खोतकर यांनी केलेला आहे. यांच्या पुढाकारातून राज्य सरकारकडून हा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती शिवसेनेचे मेघराज भैया चौधरी यांनी दिली आहे. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुमच्या प्रयत्नामुळं पुन्हा आयत्या बिळावरचे नागोबा येतील, म्हणतील आम्हीच आणलं. अरे, तुम्ही त्यांना म्हणता हा सम्राट. अरे, कसं काय असं म्हणता कोणालाही? पाणी आम्ही आणलं जायकवाडीहून, तुम्ही त्याला जल सम्राट म्हणता. आम्ही पाणी आणलं आता इथं, फिल्टर बिल्टर आम्ही बांधलं, तुम्ही आता कोणा काहीतरी म्हणायचं. त्यामुळे माझी विनंती आपल्याला आहे की जेणे केलं त्याच्या पदरात टाका. आता विचार करा, मग आम्ही बेसिक गोष्ट, ही बेसिक गोष्ट होती. आम्ही बेसिक गोष्टी पाहिजे. आम्ही बोर्ड लावले नाहीत गावात, आम्ही फ्लॅक्स लावले नाही की आम्ही हे करतो, PR card आम्ही करायला लावू. अरे अरे मी मिटिंग घेतली, मी विधानसभेत बोललो, मी विधानसभेत मुद्दा गाजवला, विधानसभेत आश्वासन मी घेतलं आणि हे बागड बिल्ले स्वतःचे बोर्ड लावावं लागले की आम्ही केलं. अरे कसं काय? तुम्ही माझं अधिवेशन माझं विचारा ना, हाऊसमध्ये माझं हाऊसमधलं भाषण माझं ऐका. कुणी PR कार्डवर बोललो, आम्ही बोललो, ठीक आहे, काय हरकत नाही, लोकशाही. खोटं नाटक त्यांचं करण्याचा प्रयत्न करतात, पण तो आमचा प्रयत्न प्रामाणिकपणे बेसिक गोष्टी या ठिकाणी करण्याचा आहे. आता आपली महानगरपालिका आर्थिक अडचणीमध्ये, वीज बिलापोटी आपल्याला पाणी एक दिवसाआड दिलं तर वीज बिलापोटी तुम्हाला 4 कोटी रुपये महिन्याला विजेचे बिल भरावं लागेल. आणि हे विजेचे बिल कोण भरणार आहे? तुमच्याच पैशातून. तुम्ही जो टॅक्स देता त्या टॅक्सच्या माध्यमातून हे विजेचे बिल MSCBला भरावं लागणार आहे. पण मी हा प्रयत्न केला की जर 4 कोटी रुपये महिन्याला विजेचे बिल भरायचं तर मग विकास निधी कसा लोकांना मिळेल? वॉटर, गटर, मीटर, तुमच्या समस्या याच आहेत ना. वॉटर, गटर, मीटर या 3-4 समस्याच्या पलीकडे तुमच्या समस्या नाही. मग 4 कोटी रुपये जर MSCBला आपल्याला महिन्याला द्यावं लागले तर वॉटर गिटर मीटर यावर काम कसं होईल? महानगरपालिका याच्यावर काम करू शकत नव्हती. मी या मूळ गोष्टीला हात घातला की हे 4 कोटी कसे वाचले पाहिजे आपले, हे 4 कोटी रुपये MSCBला कसे भरावं लागणार नाही. मी प्रस्ताव तयार केला आणि मी 100 कोटी रुपये सोलरसाठी मंजूर करून आणले. आणि आता सोलर बसलं सुद्धा आता 95%च्या पुढचं काम सोलरचं झालं सुद्धा. महिन्या 2 महिन्यामध्ये घाणेवाडी तलावाच्या बाजूला पूर्णपणे आपण सोलरचे पॅनल बसवले. आता तुमचे जे पैसे तुम्ही नाली, लाईट, रस्ता, घाण उचलणं, कचरा उचलणं यासाठी तुम्ही जो टॅक्स देता नगरपालिकेला, महानगरपालिकेला, तो पैसा तुमच्या कामावर खर्च होत नव्हता, तो पैसा MSCBला जात होता. आता तुमचा पैसा खऱ्या अर्थाने जो तुम्ही टॅक्स भरता, जे 4 कोटी रुपये ते कुठे जातील? आता MSCBला, महानगरपालिकेला वीज बिल भरायचं काम पडणार नाही. 4 कोटी वाचतील आणि ते 4 कोटी रुपये महिन्याचे तुमच्या कामावरती, जनतेच्या कामावरती खर्च होतील. ह्या बेसिक गोष्टी आम्ही केल्या. याचं कधी मोजमाप करणार की नाही तुम्ही? याचं मोजमाप तुम्ही केलं, आमच्या पदरात टाकलं, ते आमच्या पदरात टाकलं निश्चितपणे. हे 4 कोटी महिन्याला फक्त अर्जुन खोतकरच्या एका निर्णयामुळं महिन्याला महानगरपालिकेचे 4 कोटी त्या ठिकाणी वाचणार आहेत आणि ते 4 कोटी इतर बाबीवरती खर्च या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं तुम्ही मला दिलं, त्यातून मी हे काम करायला लागलेलो आहे. तुम्ही मला विजयी केलं, तुम्ही तुमचा लोकप्रतिनिधी मला निवडलं, त्यातून हे काम करू लागलो. आता महानगरपालिकेमध्ये तिथं काही सत्ता कोणाची नाही, कोणाची सत्ता नाही म्हणून आपण एवढे ठराव करून घेऊ शकलो, एवढा पैसा आणू शकलो. आता समजा ठरवून घ्या, सत्ता दुसऱ्याची आली, आमदार मी आहे, ठराव आपल्याला मिळतील का? ठराव मिळणार नाही. त्यामुळं विकासापासून तुम्ही दूर राहता. विकासापासून तुम्ही जर विचारपूर्वक मतदान नाही केलं महानगरपालिकेला तर विकासापासून आता हा ठराव इथं तुमच्याकडं द्यायचा होता, ते नगरपालिकेकडून NOC घ्यावं लागते. पैसा जरी माझा असला तरी नगरपालिकेकडून NOC घ्यावं लागते. नगरपालिका NOC देणार नाही तर काम कसं मी करणार? त्यामुळं माझी आपल्याला हा जोडून हंबल रिक्वेस्ट आहे, तुम्ही मला निवडलं ना, तुम्ही मला विजय केलं, तुम्ही मला विजय केलं ना, तुम्ही मला विजय केलं ना, तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती की काही आपल्या विकासासाठी, आपल्या कामासाठी आपल्याला विनंती आहे माझी की काही जरी झालं तर एक वेळेस महानगरपालिका ताब्यात द्या, मग तुमचे कामं कसे होत नाही ते मी बघतो, तुमच्या कामाला कसा न्याय मिळत नाही ते मी बघतो. शहर आपलं सुंदर स्वच्छ हे कसं करता येईल त्या संदर्भाने पुरेपूर प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे.
शर्त एवढी आहे की तुम्ही मी जे कॅन्डिडेट या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने देणार आहेत त्या सर्व शिवसेनेच्या नगरसेवकाच्या कॅन्डिडेटच्या पाठीमागं आपण जसं माझ्या पाठीमागं जसा आशीर्वाद तुम्ही मला दिला, तुमच्या मताच्या बळावरती, तुमच्या आशीर्वादाच्या बळावरती मी विधानसभेत गेलो, तुमच्या आशीर्वादाच्या बळावरती ही आमचे सैनिक त्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये गेली पाहिजेत. हा पण तुम्ही या ठिकाणी करा आणि मग मला माझं मनगट धरा, कान धरा, काय वाटतं ते करा, पण मला काम सांगा. मी काम नाही केलं पूर्ण तर मग मला या ठिकाणी बोला. त्यामुळे माझी आपल्याला हंबल रिक्वेस्ट आहे की यावेळेस जे जे कॅन्डिडेट मी तुम्हाला या ठिकाणी देईल ते सर्व कॅन्डिडेट तुम्हाला या ठिकाणी विजय करायचे. मग माझ्याकडून कामाचा हिशोब तुम्ही घ्या. तुम्ही विचार करा ना, मी तुम्हाला कुंडाचं सांगितलं, 150 कोटी रुपये रस्त्याला आणले, 19 कोटी रुपये आपण कुंड गणपती विसर्जनाला कोण कोण गेलं होतं? गेलं होतं ना? गेले होते की नाही? या अगोदर कधी पाहिलं असं कुंड? बघितलं कुंड असं कधी? देवी विसर्जनाला कुंड, छटपूजेला कुंड, 19 कोटी रुपये खर्च केला ताई त्याच्यावर, 19 कोटी रुपये खर्च केला. 19 कोटी खर्च करून आपल्या देवदेवताची विटंबना, लोक जायचे <clears throat> Ganpati बुडायला तर गणपतीच्या डोक्यावर पाय देऊन जायचे पुढे, विटंबना होत होती, जीवितहानी प्रत्येक वेळी 1, 2, 3, 4 पोरं मरायचेच, जायचेच पोरं. मला ते वाईट वाटलं एक वेळेस <clears throat> की अरे इथं अशी कशा अशा पद्धतीनं इथं श्रद्धा आहे आपली, इथं दरवर्षी कोणाच तरी लेकरं वारतात, कोणतरी मरतं. त्यामुळे मी कोणी टीका हो काही हो, पण 19 कोटी रुपये त्या कुंडासाठी खर्च केला आणि 19 कोटी रुपये खर्च करून आपण ते कुंड त्या ठिकाणी बांधलं आणि 19 कोटी रुपयाचा एक चांगला कुंड एक जालना शहराच्या संपूर्ण याच्यामध्ये या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीनं भर पडू शकेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली. तुम्ही विचार करा, STP प्लॅनचा विचार मी केला. आपल्या सर्व नद्यात, कुंडलिका नदी असेल, गिरजा असेल, कोणती असेल, या सर्व नद्या, या नद्यातून पाणी, नालीचं पाणी कुठे जातं? नद्यामध्ये. नदीचं पाणी कुठे येतं? बोरमध्ये. घाण पाणी कुठे येतं? बोरमध्ये. मी हा प्रयत्न केला बंधू भगिनींनो की आता हे घाण पाणी लोकांना पिता कामा नये. मी ह्या सर्व नद्यामध्ये आता नदीतलं घाण पाणी, नाल्याचं घाण पाणी वाहून नेण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन, स्वतंत्र पाईपलाईन तुमच्या नाल्याचं पाणी नद्याला जातं, नद्यातून पाणी स्वतंत्र, फक्त वाहत वाहत नाही, स्वतंत्र पाईपलाईन टाकली आणि ते पाईपलाईन आता STP plan जो बांधतोय आपण अंबड या रोडला बायपासला, त्या बायपासला स्वतंत्र पाणी जाईल. तुमच्या बोरला आता इथून पुढच्या कालखंडामध्ये घाण पाणी येणार नाही आणि जे घाण पाणी आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट करणार आहेत. 10 कोटी लिटर पाणी रोजचं आहे आणि ते 5 कोटी लिटर आपण शेतकऱ्याला देऊ आणि 5 कोटी लिटर पाणी पुन्हा आपण MSC केला MIDCला त्या ठिकाणी देऊ, ज्या ज्या माध्यमातून महानगरपालिकेला सुद्धा इन्कम त्या ठिकाणी होऊ शकत. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं, की अनेक गोष्टी, 187 अंगणवाड्या आहेत. या अंगणवाडीला मुलाला बसायला, आता मी का मागच्या ह्याच्यात बोललो की सतरंजा नाही, ताटं नाही, बरोबर नाही. 187 अंगणवाड्याला आता तो निधी मी या ठिकाणी प्राप्त करू शकलो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या या कालखंडामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करतो. युती होईल न होईल, आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु तुम्ही सर्व मायबाप जनतेने यावेळेस जसा शिवसेनेला मला आशीर्वाद दिला तसा माझ्या सर्व चेल्या चपाट्यांना, आपल्या सर्व मुलांनाच, तुमचेच मुलं आहेत ते, तुमच्याच परिवारातले पोरं आहेत हे सर्व, या सर्व पोरांना तुम्ही आशीर्वाद द्यावा ही विनंती या ठिकाणी करतो. आणि पुढच्या वेळेस जेव्हा इथं येईल तेव्हा निश्चित पद्धतीने डीपी दिसणार नाही एवढं सांगतो. धन्यवाद.
आज आपल्या अयोध्यानगर, राजर्षी शाहूनगर, अर्चनानगर, आशीर्वादनगर, राजर्षी शाहूनगर या सर्व प्रभागाच्या जी आपली मोकळी जागा, ओपन स्पेस आहे, या ठिकाणी आज सभा मंडप आणि या ओपन स्पेसला कंपाऊंड वॉलचं उद्घाटन याचा शुभारंभ राज्याचे माजी मंत्री तथा या शहराचे भाग्यविधाते आदरणीय अर्जुन भाऊजी खोतकर साहेब यांच्या हाताने आज होत आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी या ठिकाणी झाल्या पाहिजे. आज या कंपाऊंड वॉल आणि सभा मंडपाचं उद्घाटन करताना या ठिकाणी आवर्जून उपस्थित आमचे माजी गटनेते तथा आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय गणेशजी राऊत साहेब, आपले जे के बाबा, आमचे शहर प्रमुख भावी महापौर आदरणीय विष्णुभाऊ पाचफुलेजी, या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय किशोरजी पांगरकर, माझे मित्र मेघराज भैया चौधरी, माझे सहकारी नगरपालिकेचे नगरसेवक कोतकोंड अण्णाजी, त्याचबरोबर माझे दुसरे सहकारी माझे बंधू हरीश भैया देवालेजी, या ठिकाणी आमचे रांजणकर साहेब, आमचे राजपूत काका, आमचे शुभम देशमुखजी आणि आमचे बबनजी मगरे साहेब, त्या पडघन सर, आमचे डॉक्टर खडेकर सर, या ठिकाणी मी सगळ्यांचेच नावं घेऊ इच्छितो, सगळ्यांचेच नावं घेऊ शकतो मी, पण मी वेळेअभावी थोडं थांबतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या महिला भगिनी, सर्व माझे बंधू, वडीलधारी मंडळी, आज आपल्या या भागामध्ये अतिशय चांगलं असं काम, मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर म्हणजे प्रतीक्षेनंतर हे काम इथं होत आहे. आणि भाऊंनी खऱ्या अर्थाने या कामाची वचनपूर्ती या ठिकाणी केली. निवडणुकीत भाऊंनी, मला वाटतं भाऊंनी नाही, दर्शनाताईंनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिला होता की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत सभा मंडप आणि कंपाऊंड वॉल करून द्यायची जबाबदारी माझी, आणि मी माझ्या बाबांना या संदर्भात शब्द देईल. आणि मला माहीत आहे की कुठलाही बाप हा मुलीचा शब्द टाळत नाही आणि ती आपल्या प्रभागाचीच रहिवासी असल्याने भाऊंनी कुठल्याच पद्धतीने त्यांचा शब्द न टाळता या ठिकाणी तब्बल 40 लक्ष रुपये निधी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिला.
तुम्ही मागच्या काही कालखंडात बघितलं असेल, एक 6-7 महिन्याच्या पिरियडमध्ये भाऊनी तब्बल 400 ते 500 कोटीचा निधी या जालना शहरासाठी उपलब्ध करून दिला. तुम्ही बघितलं असेल की या संपूर्ण भागामध्ये जेवढे रस्त्याचे जाळे विणले गेले, जेवढे अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन असेल, जेवढे तुम्हाला LED pole असेल, लाईट असेल, कंपाऊंड वॉल असेल, आज मला वाटतं किशोर भाऊ आज 11वं या 6 महिन्यातलं 11वं सभामंडपचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. 11वं म्हणजे या 6 महिन्यात. यापूर्वी मागच्या ज्या 4-5 वर्षात, 10 वर्षात भाऊने जे बांधले ते वेगळे आहेत, पण या 6 महिन्यातलं हे 11 उद्घाटन या ठिकाणी आहे. आणि खरोखर खरोखर या आपल्या सोबतचे आमचे सहकारी किशोर भैया असेल किंवा अजून इतर आमच्या शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असेल, ते इतके ॲक्टिव्ह आहेत आणि भाऊकडे यांनी शब्द दिला तर भाऊ त्यांचा शब्द कुणाचाही खाली पडू देत नाही. आणि या ठिकाणी आज आपल्या या सभामंडपाचं रूपांतर एक 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये हा सभामंडप इथं तयार झालेला दिसेल. मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की मूलभूत सुविधेच्या बाबतीत जो विषय असेल, भाऊ त्या संदर्भात संक्षिप्त माहिती आपल्याला सांगेल की पाण्याची व्यवस्थेचा विषय काय असेल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनचा विषय काय असेल किंवा संक्षिप्त जे काही विषय असेल तो. परंतु आपला आवर्जून या ठिकाणी सांगतो, मी मागेही आत्ता नंदन कॉलनीचं उद्घाटन झालं त्याही ठिकाणी सांगितलं, भाऊ वारंवार बोलतात की बाबा हे सगळे आम आहेत, जनता ही आम असते, कारण जनता आपल्याकडे हे प्रश्न घेऊन येतात आणि या ठिकाणी जे बसलेले सगळे मान्यवर आहेत ते सगळे खास आहेत. खास याच्यासाठी आहेत की यांच्या माध्यमातून त्या कामाची सोडवणूक होते. मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो की आता मागच्या 2 आठवड्यापूर्वी एक घटना आपल्या भागामध्ये घडली. यशवंतनगरमध्ये एका लहान मुलीला कुत्र्यांनी चावा घेतला आणि त्याचा तिथं त्या ठिकाणी बळी गेला. त्या ठिकाणी बळी गेल्यानंतर किशोर भैयाचा मला आवर्जून फोन आला. किशोर भैया मला बोलले, भैया ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, याच्यावर आपण काय करायला पाहिजे. आमचं चर्चा झाली आणि किशोर भैयांनी काम बिलकुल वेळेचा इतका म्हणजे ते वेळ वाया न घालू देता आपल्या अंबड चौफुली येथे त्या सगळ्या जनतेला सोबत घेऊन रस्ता रोको केला आणि माननीय जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन दिलं की नुसतं या कुत्र्यांचं लसीकरण करून चालणार नाही, तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कोंडवाडा हा निर्माण झाला पाहिजे. त्या दरम्यान आदरणीय आमचे खोतकर साहेब यांनी पण तात्काळ त्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निरोप दिला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेत त्या ठिकाणी आश्वासन आम्हाला दिलं की आम्ही तात्काळ कोंडवाडा या कुत्र्यांसाठी निर्माण करू आणि त्यांचं कामही मला वाटतं आता सुरू झालेलं आहे. तर असे आमचे काही खास लोक आहेत या ठिकाणी मी आवर्जून सगळ्यांचे नाव घेऊ इच्छितो. जसे आमच्या आता इथं आमचे ते त्या ठिकाणी सुनील लष्कर जे असेल, आमचे शंकर भैया असेल, आमचे बाकी सगळं मंडळी असेल. मागे आम्ही वडरवाडी येथे गेलो होतो. एका त्या त्या पण वेळेस एक दुःखदच घटना होती. एका बालिकेचा अंत झाला होता आणि त्या अंत्यविधीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
त्या ठिकाणी आम्ही अंत्यविधीसाठी गेलो होतो. अतिशय दुर्दैवी अशी बाब या ठिकाणी सांगतो की जेव्हा आम्ही त्या अंत्यविधीसाठी सामील झालो तर त्या ठिकाणी जो रस्ता जायचा होता तर काही गाड्या आमच्या मुरुमच्या पुढं होत्या, त्याच्या मागे काही लाईट होते आणि फोकसमध्ये मुरुम टाकून आम्ही त्या ठिकाणी चालत होतो. इतकी दुर्दैवी अवस्था त्या स्मशानभूमीत जायची होती. आम्ही भाऊला तो व्हिडिओ दाखवला, भाऊच्या अगदी डोळ्यात अश्रू आले आणि भाऊने तात्काळ भूमिका घेतली की नाही, याच्यासाठी आपण पहिला निधी आणू. बघा तुम्ही, भाऊ आमदार नव्हते, भाऊ आम्ही कोणी नगरसेवक नाही, 4.5 वर्षापासून प्रशासक नगरपालिकेत, परंतु भाऊनी क्षणाचा विलंब न करता 70 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि आज तिथं चांगला दर्जाचा रस्ता झाला. आणि हेच नाही, जालन्यातला तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात जा, सिद्धार्थनगरला जा, सप्तशृंगी नगरला जा, वैष्णवनगर, गणेश नगर, नंदनवन कॉलनी, योगेश नगर, आपला अयोध्यानगरचा भाग असेल, रोडच्या पलीकडे गेले तुम्ही यशवंत नगर असेल, त्याच्या पलीकडे माऊलीनगर, गजानन नगर, सोरटी नगर, सगळीकडे सगळीकडे भाऊचे कामं अविरत चालू आहे. आणि माझी तुम्हाला या ठिकाणी कळकळीची एकच विनंती राहील की येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. तुमच्याकडे लोक जेल रोड भाऊनी त्यावेळेस आमदार नसताना 9 कोटी रुपये खर्च करून त्या जेल रोड आपल्याकडे निर्माण केला. म्हणजे अत्यंत असं म्हणजे भाऊकडे एखादा शब्द गेला, रोड असेल, सभामंडप असेल, नाली असेल, पिण्याचं पाणी, जे काही मूलभूत सुविधा असेल, भाऊकडे शब्द गेला तर तो शब्द कधीच खाली पडत नाही. आणि या ठिकाणी परत एकदा भाऊचं खरंच कौतुक करावं लागेल की गोकुळधामचा रस्ता, आपला इंदेवाडीचा गोकुळधामचा रस्ता 3 कोटी रुपयाचा रस्ता भाऊने या ठिकाणी मंजूर केला. त्या आपला जरी तो जवळचा रस्ता नसेल परंतु आपल्या परिवारातले आपले मित्रमंडळी कोणीतरी त्या भागात राहणारे असतील, एकदा भाऊचा त्या रोडसाठी 3 कोटी रुपये दिला, त्याबद्दल बी या ठिकाणी मी अभिनंदन करून सगळ्यांनी त्या टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. मी आपल्याला आवर्जून सांगतो की येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. निवडणुकीच्या काळामध्ये भाऊ जे काही उमेदवार आपल्या या भागातून देतील, बघा भाऊ आमदार नव्हते, भाऊ नगरसेवक नव्हते, आमची टीम नगरसेवक नव्हती, प्रशासक होता, परंतु अशा परिस्थितीत सुद्धा 400 कोटी 500 कोटीचा निधी भाऊने आपल्याकडे उपलब्ध केला. तुम्ही विचार करा, ज्यावेळेस महानगरपालिका आपल्या ताब्यात असेल तर हक्काने आम्ही त्या ठिकाणी ठराव मांडू शकू, हक्काने त्या ठिकाणी आम्ही लागेल ते आपण उपलब्ध करू शकतो या प्रभागासाठी. त्यामुळे येणाऱ्या काळात महानगरपालिकेची सत्ता जर आपल्याला हवी असेल तर आमचे जे कोणी उमेदवार भाऊ 4 उमेदवार या ठिकाणी देतील, कोणालाही न डावलता प्रत्येकाला 4 जणाला आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करावा. जसं भाऊला प्रचंड मताने विजय केलं तसंच भाऊचे उद्या आम्ही एक शिलेदार म्हणून भाऊच्या पाठीशी उभा राहू आणि या विकासाला भाऊसोबतच भाऊचा जरी आमचा मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी विकासाचं काम आवर्जून या ठिकाणी करू. आणि या ठिकाणी माझाही या ठिकाणी मान सन्मान केला, सत्कार केला आणि माझा वाढदिवसही या ठिकाणी साजरा केला, याबद्दल मी सर्वांचे मनापासून ऋणी आहे. मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी मनातून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे.
तर मला सर्व सुज्ञान नागरिकांना हेच आवाहन करायचं आहे की उद्या चालून दुसरे लोक पण येणार, ते बी भूलताफा मारणार आहे, पण तुम्ही सुज्ञान आहे, तुम्हाला माहिती आहे विकास काम कोणी कसं काय कसं केलं हे तुम्हाला माहिती आहे. भाऊ आमदार आमदार नसतानाही आपल्या पाठीशी होते, आता तर भाऊचं पाठिंबा आपल्याला आहे. तर येणाऱ्या काळात निश्चितच जे उर्वरित कामं आहे, उर्वरित काही गोष्टी राहिल्या असेल आणि भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपल्याकडे पाण्याचा जो पाईपलाईनचा विषय होता तो आपण नीट केला. आता राहुल भाऊ आम्ही सगळे मिळून इथं स्ट्रीट लाईटचं थोड्याच दिवसामध्ये स्ट्रीट लाईट पोलसहित येणार आहे. त्याच्यानंतर पाणी जे आपल्याला 8-8, 10-10 दिवस येतं आहे तर ते थोडंसं का आपल्याला शॉर्ट याव, लवकर याव म्हणून आता नवीन पाण्याची टाकी जुनी पाडून सनी नवीन बांधणं चालू आहे. भाऊ त्यांच्या भाषणात सर्व सांगतेनच. तर मला एवढंच आव्हान करायचं आहे की कोणाच्याही भूलताफाला बळी न पडता भरभरून शिवसेनेचे भाऊ जे बी कॅन्डिडेट देतील, जे बी उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.